तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी बडोदा कुरा जळगाव जामोद येथे घडलेल्या एका धक्कादायक घटनेत सोनार व्यापारी स्वप्निल प्रदीप करे वय 45 आणि त्यांच्या सोबत असलेले मधुकर उकर्डा वय 70 हे दरोडेखोरांच्या हल्ल्यात लुटले गेले. दर मंगळवारी बाजार असल्याने ते आपल्या बाईकवर 12 लाख रुपये किमतीचे सोनेचांदी घेऊन निघाले होते. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सुप्रसी धानोरा असलगाव फाट्याजवळ हा प्रकार घडला. अचानक दोन दरोडेखोरांनी समोर येत व्यापाऱ्याला लाकडी दंड्याने मारून खाली पाडले. त्यांच्या पाठीमागे असलेल्या मधुकर उकर्डा यांनाही मारहाण करून खाली पाडले. दरोडेखोरांनी 12 लाख रुपयांचे सोनेचांदी पळवून नेले. घटनेची माहिती मिळताच व्यापाऱ्यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात संपर्क साधला. ठाणेदार निचल यांनी तातडीने पोलीस ताफ्यासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिसरात शोधमोहीम सुरू केली. जिल्हा पोलीस अधीक्षक आणि SDPO Mahamuni यांनीही घटनास्थळी भेट दिली. दरोडेखोरांचा मागोवा घेण्यासाठी पोलीस CCTV footage, साक्षीदारांचे जबाब आणि मोबाईल ट्रॅकिंगच्या माध्यमातून तपास करत आहेत. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सोनार व्यापाऱ्यांसाठी ही घटना धोक्याचा इशारा ठरली आहे. अशा प्रकारच्या घटनेला बळी न पडण्यासाठी सावधगिरी बाळगण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. व्यापाऱ्यांनी प्रवासाच्या वेळी अधिक सुरक्षिततेचे उपाय योजावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. घटनेने जिल्हाभरात खळबळ उडवून दिली असून लवकरच आरोपींच्या मुसक्या आवळण्याचा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.